मित्र हो नमस्कार. मी विजय. आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आपण सगळ्या गोष्टी अगदी अपडेटमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत. पण काही गोष्टी ह्या एका वेगळ्या अँगलने समोर येतात किंवा काही गोष्टींचा अँगल थोडा वेगळा लागतो. सो ती अँगल टू थ्रो गोष्ट ही तुमच्यापर्यंत घेऊन येणं पण खूप गरजेचं असतं. मित्रांनो, झालंय असं की जे एक वकील तज्ज्ञ जे स्वतःला समजतात स्वयंघोषित असे गुणरत्न सदावर्ते, हे एक महाराष्ट्रातलं नामवंत वकील असलेलं नाव आहे. त्यांनी एक अजबच म्हणजे म्हणतो ना आपण अकलेची जे एकदम हाय लेवल त्या ठिकाणी गाठली आणि त्यांनी एक अजबच गोष्ट केली जी आतापर्यंत या प्रकरणाशी संबंधितच नाही कधी. त्यांनी एक अजबच दावा असा केला. खरं तर विषय असा आहे, हा मॅटर जेव्हापासून सुरू झाला त्यावेळेस हा एकमेव असा माणूस असेल गुणरत्न सदावर्ते की हे पीडित पीडित कुटुंबाच्या बाजूने एक शब्द देखील बोललेले नाहीत. हे जे पण काय यांचं स्टेटमेंट आहेत आतापर्यंतची ती सगळी ह्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या संपूर्ण गँगबद्दल, धनंजय मुंडेंबद्दल सहानुभूतीची हे वक्तव्य आहेत त्यांची. खरं तर गुणरत्न सदावर्ते हे बौद्ध समाजातून येतात आणि त्याच समाजाचा अशोक सोनवणे याला मारहाण झाली म्हणून संतोष देशमुख या ठिकाणी सोडवाय गेले. त्याच्यानंतर झालेला हा सगळा विषय पूर्णपणे खून वगैरे. पण या सदावर्तेंचं डोकं कसं चालतं बघा ना, की ह्यांनी ज्या पद्धतीनं एक स्टेटमेंट दिलं टी व्ही नाईन मराठी ह्या यूट्यूब चॅनेलला, सॉरी टी व्ही नाईन मराठी या न्यूज चॅनेलला, तर त्यांचं स्टेटमेंट हे इतकं डोक्यामध्ये सनक आणणार आहे, परंतु ते स्टेटमेंट समजून घ्या तुम्ही. त्यांचं असं म्हणणं आहे की धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे छोटे बंधू आहेत, यांची अगोदर नार्को टेस्ट करा. कारण सांगतो की संतोष देशमुख हे या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यापासून इन्व्हॉल्व्ह होते म्हणे. आधी दोन दिवसांपूर्वी तिथे आरोपीला भेटले, हॉटेलमध्ये त्यांची चर्चा झाली. त्या चर्चेनंतर जे काय झालं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. असा एक वैज्ञानिक शोध या विचारवंतांनी लावला. परंतु तो विषय त्यांचा आहे, त्यांना काय बोलायचं आहे, त्यांचं त्यांना आरोपीचं समर्थन करायचं आहे, आरोपी हे आरोपीबद्दल चांगलं बोलायचं हे त्यांचा विषय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे धनंजय देशमुख स्वतःचा जीव मुठीत घेऊन जगतायत, जीव देण्याच्या तयारीत आहेत, त्यांच्या भावाचं झालेलं हे सगळं नुकसान भरून येणार नाही हे माहिती आहे, पण त्यांना न्याय मिळण्यासाठी धडपडतायत. त्या धनंजय देशमुखांबाबत असं इतकं वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य ही लोक करूच कशी शकतात?
एक लक्षात घ्या, त्यांचे त्या अगोदर भेटलेले, त्याचं त्यांनी एक्सप्लेनेशन केलेले की ते मॅटर क्लोज करण्यासाठी ते अगोदर भेटले होते. त्या हॉटेलमध्ये ते अगोदरच होते, नंतर ही लोकं आली होती. त्यावेळेस ते सुदर्शन घुले यांना भेटले. पण गुणरत्न सदावर्तेंचं म्हणणं असे की त्या ठिकाणी त्यांची काहीतरी सेटलमेंट झाली आणि ते सगळं प्रकरण जर मग तुम तुम्हाला माहिती होतं असं असं घडणार आहे, तर तुम्ही फिर्याद का नाही दिली? तर पहिली गोष्ट अशी होती, फिर्याद दिली का नाही, तर तिथंच पोलीस तुमचा जो पी आय होता पाटील म्हणून, ते त्या ठिकाणी होते. सो त्याच्यामुळं ती फिर्याद का दिली नाही, कशी दिली नाही, हे डिपार्टमेंटला विचारण्याचे प्रश्न आहेत. पण गुणरत्न सदावर्तेंचा हा जो प्रश्न आहे हा खरंच डोक्यात तिडीक जाणार आहे. त्यांनी असं म्हणणं, धनंजय देशमुख यांची नार्को टेस्ट करा आणि त्यातूनच खरं आणि खोटं समोर येईल, आणि वाल्मिक कराडांना साहेब म्हणणं हे तुम्हाला पटलंय का? तुमची काय मत आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि या विचारवंतांना दोन शब्द आपले द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.